#10 वाजून 10.
सूरज शेठ नमस्ते. बरं वाटलं तुम्ही या प्रभागामध्ये फिरताय. ही पुणे महानगरपालिकेची आमची निवडणूक लागली, या निवडणुकीकरता की तुम्ही एक ब्रँड अँबॅसेडर म्हणून एक दादांचे आवडते suraj chavan ह्या रॅलीमध्ये तुम्ही सहभागी झालात. तुम्ही रॅलीमध्ये फिरता फिरता तुम्ही आमच्या केशवनगर, 17.5 नळी, मांजरी, शावळवाड ह्या प्रभाग क्रमांक 15 मध्ये तुम्ही आलेला आहात. तर लोक अतिशय सकाळपासून आम्ही पाहतोय की तुमच्या पाठीमागं गर्दीच गर्दी, युवक युवक पण तुमच्या पाठीमागं जोमाने फिरताय. तुम्ही हे फिरत असताना ह्या चारही उमेदवारांच्या बाबतीत त्यांचं चिन्ह आहे घड्याळ, तर तुम्हाला काय वाटतंय, काय होईल?
चारही उमेदवार येणार.
घड्याळ.
हा, गडर, कारण पाठी माग अख्ख्या ह्यांचा महाराष्ट्राचा हात आहे, कारण दादांचं हे ताकद आहे, परत येणार म्हणल्यावर येणार ते दिसते, एवढं प्रेम भेटतं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.